नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत स्वस्त बजेटमध्ये अगदी कमी कि किमतीमध्ये जागा विकत घेण्यास नक्कीच मदत होऊ शकते. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच शेतजमिनीचे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, ते पण घर बसल्या. तर मंडळी, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही आवळा बाग आहे. टोटली आठ एकरचा प्लॉट आहे, पूर्ण मैदानी जागा आहे, क्रिकेट मैदानासारखी प्लेन सपाट जमीन आहे आणि प्लॉटमध्ये लागती आवळ्याची नऊशे झाडं आहेत. पूर्ण लागतीच्या लागती आवळा बाग आणि तुम्हाला कमी आणि रिझनेबल किमतीमध्ये आठ एकर जागा प्लस लाईट कनेक्शन, वाडी वस्ती जवळपास आणि पाण्यासाठी या ठिकाणी तुम्ही कुठेही बोरवेल खोदल्यास तुम्हाला नक्कीच या ठिकाणी पाणी मिळू शकतं. तर आजूबाजूला डॅम्प आहे, नदी आहे वाहती, त्याच्यामुळे या ठिकाणी जमिनीच्या भू भूगर्भामध्ये पाण्याची पातळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे भरपूर पाणी या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. आजूबाजूला जे फार्म हाऊस आहे, डेव्हलप फार्म हाऊस आहे, त्या डेव्हलप फार्म हाऊसमध्ये विहीर खोदलेली आहे, बोरवेल खोदलेले आहेत, त्यामध्ये भरपूर पाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे. या गाव वस्तीमध्ये आजूबाजूचा जो परिसर आहे, मराठा समाजाची वस्ती आहे, कुणबी समाजाची वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. खूप सुंदर प्लॉट आहे, अमेझिंग प्लॉट आहे. आजूबाजूला शांत वातावरण आहे, कोणतंही प्रदूषण नाही आहे आणि पूर्ण असा प्लॉट टेबल ग्राउंड मैदानी प्लॉट आहे. आत्ता सध्या पावसाळ्यात या ठिकाणी गवत वाढलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे गवत पूर्ण आपण या ठिकाणी साफसफाई केली तर या ठिकाणी पूर्ण प्लॉट व्यवस्थित मोकळा दिसू शकतो. प्लॉटला आजूबाजूला पूर्ण दगडी कंपाऊंड घातलेला आहे, बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. सातबारा वर्ग एकची जमीन आहे, टायटल क्लिअर असलेली जागा आहे. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे, रिसेल जागा आहे, कोणतीही अडचण नाही आहे जागा विकत घेण्यासाठी. गाव वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे, अप्रतिम जागा आहे, लोकेशन चांगलं आहे. जागेमध्ये लागती आवळ्याची मोठमोठी झाडं आहेत, तुम्ही बघू शकता. आत्तासुद्धा या ठिकाणी या महिन्यामध्ये आवळ्याला मोठमोठे आवळे लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी कोणतीही तुम्ही शेती करू शकता, आंबा बागायत शेती करू शकता, तसेच काजू बागायत शेती करू शकता, तसेच अननस असेल, जांभूळ लागवड असेल, फणस लागवड असेल, तसेच इतर कोणतीही फळबागायत शेती तुम्ही या ठिकाणी केली असता ती होऊ शकते, कारण मातीचा प्लॉट आहे, कोणताही दगड नाही आहे आतमध्ये, पूर्ण मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने तुम्ही कोणतीही शेती या ठिकाणी करू शकता. प्लेन सपाट जमीन आहे. प्लॉटपासून रेल्वे स्टेशन पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच गाव वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. प्लॉटपासून वैद्यकीय शैक्षणिक सुविधा जवळपास आहेत.
मेन स्टेट हायवे आपल्या प्लॉटपासून तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुख्य बाजारपेठ आहे ते आपल्या प्लॉटपासून सहा ते सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच तुम्ही मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचताय तर तुम्हाला पाच ते सहा तास या ठिकाणी या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात तुमच्या कारने. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातनं तुम्ही येताय तर तुम्हाला दोन ते तीन तास या प्लॉटपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात. प्लॉटमध्ये आता थोडीशी साफसफाई केलेली आहे. बाकीचा प्लॉट ऑलमोस्ट अजून साफसफाई करायचा आहे, कारण आताच पाऊस गेलेला आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी गवत वाढलेलं आहे प्लॉटमध्ये. अशा प्रकारची जागा प्लेन, सपाट, मैदानी आणि कमी बजेटमध्ये जागा तुम्ही शोधत असाल तर नक्कीच या जागेला भेट द्या. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही जागा आहे. टोटली प्लेन सपाट जमीन, आठ एकरचा प्लॉट. फक्त या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी साठ लाख रुपये सांगतो आहे, पण जागेच्या किमतीमध्ये नक्कीच कमी जास्त करून या ठिकाणी तुम्हाला हा प्लॉट देऊ शकतो मी. अगदी रिझन रिझनेबल किमतीमध्ये या ठिकाणी ही जागा तुम्ही बुक करू शकता. तर मंडळी, ही जागा शेतीची आहे. शेतीची जागा असल्यामुळे तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे, शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. शे फार्मर सर्टिफिकेटसाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी एकवीस दिवसामध्ये मी या ठिकाणी देऊ शकतो. पूर्ण विश्वासाने या ठिकाणी एकवीस दिवसामध्ये तुम्ही शेतकरी होऊ शकता. तर मंडळी, ही जागा तुम्हाला बघायची असेल तर एक दिवस आधी कॉल करून या जागेची व्हिजिट बुक करू शकता आणि ही जागा तुम्ही बघू शकता आणि सिलेक्शनसुद्धा करू शकता आणि आमच्याकडून ही जागा विकत घेऊ शकता. सिंगल सातबारा आहे, एकच मालक आहे, सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा असलेली ही जागा खूप चांगली जागा आहे, अप्रतिम जागा आहे. तर मंडळी, अशी ही जागा तुम्हाला नक्कीच आवडू शकते आणि आवळा शेती केलेली आहे या ठिकाणी. मोठ्या प्रमाणात आवळ्याचं पीक तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता किंवा मधी मोकळा प्लेस आहे त्या ठिकाणी मधी कोणतंही पीक तुम्ही या ठिकाणी लावू शकता. फळबागायत शेती या ठिकाणी करू शकता. तर वेळ घालवू नका, अशा ह्या जागेला भेट द्या. तर मंडळी, माझी जागेची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.